आरक्षणाच्या मागणीसाठी 13 मैल जुना हैदराबाद नाका आणि पुणे हायवे बाळे इथं सोलापुरातील सकल धनगर बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केलंय.
धनगर समाजाची ST आरक्षण प्रवर्गातून अंमलबजावणी करण्याबाबत गेले 15 दिवस मल्हार योद्धा दीपक बोराडे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. शासनानं त्वरित त्यांची दखल घ्यावी यासाठी सोलापुरात विविध ठिकाणी सकल धनगर समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. हे आंदोलन प्रामुख्यानं 13 मैल जुना हैदराबाद नाका, पुणे हायवे बाळे इथं करण्यात आलं. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात धनगर समाज बांधव सहभागी झाले होते.
दीपक बोराडे हे उपोषणाला बसल्यात. सरकारने मध्यस्थी केली पाहिजे आणि STची अंमलबजावणी झाली पाहिजे, अशा पूर्ण महाराष्ट्रातील धनगर बांधवाची आमची सगळ्यांची मागणी आहे. ही मागणी अनेक वर्ष आमची राहिलेल्या मागणी त्यामुळे जी दीपक बोराडे आज 15 दिवस झालं ते उपोषणाला बसलेत. त्यांच्या आदेशानुसार परवा आम्ही सर्व आमदारांना घेराव घातला, खासदारांना घेराव घातला. आज पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको चालू आहे. तर माध्यम म्हणून सोलापूर शहरामधील सर्व धनगर समाज हा रस्त्यावर उतरलाय आणि आमची मागणी एकच आहे, STची अंमलबजावणी झाली पाहिजे.
गेले अनेक वर्षापासून धनगर समाजाला STचे आरक्षण मिळण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आज दीपकजी बोराडे गेले 15 दिवस झालं आमरण उपोषणासाठी ते बसले आहेत जालन्यामध्ये. तर धनगर समाजाच्या तमाम बांधवांना एक आदेश आला, ज्या पद्धतीनं सगळ्या आपल्या सोलापूर शहरातील शहर व जिल्ह्यातील खासदारांनी, आमदारांनी यांनी आम्हाला STच्या आरक्षणासाठी समर्थनाचं पत्र दिलंय. ज्या पद्धतीनं हे समर्थन आमदारांनी, लोकप्रतिनिधी देत आहेत, त्याच पद्धतीने धनगर समाजाच्या बांधवांनी एक मोठं आंदोलन या ठिकाणी छेडलंय. मी सरकारला विनंती करतो, या धनगर समाजाचं तुम्ही अंत पाहू नका. धनगर समाज सहनशीलता आहे, धनगर समाज होतकरू आहे, एक चांगला कष्टकरी समाज आहे. या धनगर समाजाचं सहनशीलता पाहू नका.
आज महाराष्ट्र सरकार असेल, त्याचबरोबर केंद्र सरकार असेल, त्याबाबत कुठल्याही प्रकारची भूमिका न घेता या ठिकाणी जाणीवपूर्वक आमच्या समाजाला डावलण्याचं काम या ठिकाणी केलेलं जात आहे असं समाजामध्ये चर्चा आहे आणि त्यामुळे समाजामध्ये एक तीव्र संतापाची लाट उसळली आहे. आज सगळे महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी आमदार असतील, खासदार असतील, यांच्या घरासमोर आम्ही जाऊन आम्ही पाठिंबा मिळाला, परंतु तरी देखील आम्हाला राज्य सरकार असेल त्यांनी आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही. आज दिवसेंदिवस प्रकृती खालावत जात आहे. त्यांचा जी जीविताला काय धोका झाला तर सबंध महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेल्या काळामध्ये बघितलं की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पूर्ण धनगर समाज मंत्र्यांना अडवून आमचं हक्काचं आरक्षण या ठिकाणी घेतल्याशिवाय शांत बसणार नाही.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, भाजपचे माजी परिवहन समिती सदस्य राजीव पाटील, शेखर कांबळे, मनीषा माने, सुजित खुर्द, मनोज सलगर, सागर अमोल कारंडे धायगुडे, आकाश भागवत, चंद्रकांत यमगर, महेश गाडेकर आदी उपस्थित होते.